नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
चांद शेख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर भव्य फुल पिच स्पर्धेचं आयोजन. चांद शेख यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर भव्य फुल पिच स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग घेतला आणि 2 दिवस चाललेल्या कडक लढतीत संघांनी उत्तम प्रतिस्पर्धिता दाखवली. स्पर्धेतील पहिले पारितोषिक रोख 21,000 रुपये करोली टी संघानं पटकावलं. दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक 11,000 रुपये नागाव संघानं मिळवलं. कराड संघानं तिसरं स्थान प्राप्त केलंय. या तीन संघांना सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेचा मॅन ऑफ the series हा पुरस्कार करोली टी संघाच्या मचिंद्र पवार यांना देण्यात आला. या बक्षीस वितरण समारंभात चांदभाई शेख, मतीन काजी, मुजीब काजी आणि फारुख मणेर हे मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचं नियोजन सोहेल मुजावर, सागर तनंगे आणि अफजल बुजरुक यांनी केले. या स्पर्धेचं आयोजन अत्यंत उत्कृष्टपणे करण्यात आले.
दिन में।